नशिबानं आम्हाला ह्या देवीनं हा भोग दिला जोगतपणाचा. तर माझी आई रेणुकाच्या चरणी प्रार्थना आहे की आई, हिथून मागं पण जोगती झालं ग, पण हिथून पुढे जोगता कुणाला करू नको. तेवढे हात जोडून ह्या देवीला माझी प्रार्थना आहे. कारण का ना संसार ना मुलं बाळ काही सुद्धा नसताना असं जीवन यायचं आणि असं निघून जायचं. सांगा, आम्हा लोकांना कोणाचा आधार आहे? कुठं तर घरच्यांचा पाठिंबा आहे म्हणून हे जीवन जगायचं. आता काय ह्या जीवनात अर्थ आहे? काही सुद्धा नाही. त्यासाठी कुणाच्या लग्नात जरी जायचं म्हणलं, 10 गावची 10 लोक येतात. कसं त्या मांडवात आम्ही जायचं जण जोगत्याने? काय काय लोक काय नजरेने पाहतात, काय काय लोक काय नजरेने आमच्याकडे बघतात. वाईट वाटतं ह्या जीवाला. आई, प्रत्येक जणासनी जीवन फ्री जगण्याचा आनंद दिलास. आम्ही काय वाईट केलं का आई तुझं? आमच्या नशिबी हा जोगतपणाचा भोग लिहिलास. तर नका हे बोलू नको साकी. तर नका असा भोग आणो कुणाच्या सुद्धा नशिबाला. इथून पुढे हे जोगतपणाचा भोग नको बायानो. प्रत्येकाचा संसार होऊन दे, मुलं बाळ होऊन द्यात. आज मला बने भावंडा आहेत किंवा आई वडील आहे, आधार आहे. सांगा, आम्हासारख्या जनजोगत्यांना एका एकांना आधार वगैरे काय नाही. तिने कुणाकडे जायचं, कुणाकडे यायचं? तर नको हा जन्म. देवीला हात जोडून प्रार्थना आहे, आयुष्य चांगलं दे आई. इथून पुढे जोगता कुणाला करू नकोस, जोगता कुणाला करू नकोस. के विनवाण्या बाळाविना. सगळे कमी कर की.